प्रकार पहिला. तर पहिल्या प्रकारासाठी इथे मी मेथी घेतली आहे. तर कोवळी अशी मेथी घेतली आहे आणि ही एक जुडी मेथी आहे. तर मेथी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यामुळे यावरती काही डस्ट असेल तर ते निघून जाईल. तर मी इथे बघा मेथी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि बघा अगदी बारीक अशी ही चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि दीड चमचा मी लाल तिखट घातलं, एक चमचा धनेपूड घातलं आणि एक चमचा ओवा मी क्रश करून घालते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, सोबतच आलं लसूण पेस्ट घातली आणि इथे मी दही घालते. तर मी दोन चमचे फ्रेश दही यामध्ये घातलं आणि तीळ घालते. तर दोन चमचे यामध्ये तीळ घातलं आणि आता यामध्ये गव्हाचं पीठ घातलं आहे, सोबतच दोन चमचे मी बेसन घातलं आहे आणि एक चमचा मी तेल घातलं. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते. तर सुरुवातीला सगळं मी हे पाणी न वापरता एकजीव करून घेतलं. तर आता बघा सगळं व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे, सगळी व्यवस्थित मेथी आणि पीठ एकत्रित झाले आहे. आता लागेल तसं यामध्ये पाणी घालत जायचं. तर थोडं थोडं करत मी यामध्ये पाणी घातलं आणि आपल्याला हे छान घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता इथे मी झाकून ठेवते आहे. तर पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. व्यवस्थित आपलं पीठ मुरलेलं आहे. तर यावरती अगदी थोडंसं तेल लावलं आणि परत हा गोळा मी मळून घेतला. आता यातला एक गोळा घेतला आहे आणि याला कोरडी कणिक लावून लाटून घेते. तर बघा आपला अगदी व्यवस्थित असा हा मेथीचा थेपला लाटून झालेला आहे. तर जितकं शक्य होईल तितकं कमी कोरडं पीठ लावायचं आणि हा थेपला लाटून घ्यायचा. आता दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेते. तर वरती थोडंसं तेल घातलं. तुम्ही तेलाऐवजी ते तूप घालू शकता किंवा मग थोडंसं लोणी बटरसुद्धा घालू शकता. तर मी थोड्याशा तेलावरती पहिली साईड भाजून घेतली आणि आता दुसरी साईडसुद्धा भाजून घेते आहे. वरतीसुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आणि आपला हा थेपला भाजेपर्यंत दुसरासुद्धा मी लाटून घेते आहे. तर हिवाळ्यामध्ये भरपूर फ्रेश मेथी मिळते, तेव्हा हिवाळ्यामध्ये सकाळी सकाळी नाश्त्यासाठी हा पदार्थ नक्की ट्राय करा, कारण चवीला हा अतिशय मस्त लागतो आणि अगदी झटपट देखील होतो. तर बघा आपला हा पहिला थेपला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून झाला आहे. आता दुसरासुद्धा याचप्रमाणे भाजून घेते. दुसरासुद्धा मी तव्यावरती घातला आणि वरती थोडंसं तेल लावून घेतलं.
आणि याची देखील पहिली साईड आता पलटवून घेतली, दुसऱ्या साईडने सुद्धा थोडं तेल घातलं आणि ही साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घेते. तर अगदी मस्त चवीला हा मेथीचा थेपला लागतो. तर सकाळच्या वेळेस गरमागरम असा हा हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमध्ये नक्की हा थेपला करून पहा. आता बाकीचे देखील मी याचप्रमाणे भाजून घेतले. तर अगदी झटपट होणारा आणि चविष्ट असा हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमध्ये गरमागरम हा पदार्थ म्हणजेच मेथीचा थेपला टोमॅटोच्या चटणीसोबत खायला खूप छान लागतो. आणि यामध्ये मी जे दही वापरलं त्यामुळे अगदी सॉफ्ट होतं, नक्की ट्राय करा. आता दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी रवा घेतला आहे. तर एक बाउल इथे मी रवा घेतला आहे आणि हा रवा एका बाउलमध्ये काढून घेते. आता त्यासाठी एक वाटी दूध घेतला, तर जितका रवा तितकाच दूध घ्यायचा आहे आणि दुधामध्ये हा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी झाकून ठेवते आहे. तर आपल्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. जोपर्यंत रवा मुरतो तोपर्यंत इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी पाणी घेतलं, पाऊण वाटी साखर घेतली आणि आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत याचा पाक करून घ्यायचा. तर पाक खूप आपल्याला घट्ट करायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंतच करायचा आहे. तर आता दुसऱ्या पॅनमध्ये इथे मी तूप घेते आहे. तर चार चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आवडीनुसार तुम्ही तुमचे कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे घेऊ शकता. तर इथे मी थोडेसे बदामाचे काप घेतले आहे, खोबऱ्याचे काप घेतले आहे आणि मनुकासुद्धा घेतला. तर खोबरं घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु असं एक तुम्ही या तुपामध्ये सुकं खोबरं भाजून पहा, त्यामुळे खरंच आपल्या पदार्थाला खूप छान चव येते. तर बघा सगळं मी दोन मिनिटासाठी हे तुपामध्ये तळून घेतले. तर आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सगळं तळून झालेलं आहे, मी सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपला बघा पाक देखील तयार होत आहे, कारण साखर बरीचशी विरघळली आहे आणि आपला रवा देखील दुधामध्ये छान व्यवस्थित मुरलेला आहे. आता त्याच तुपामध्ये मी हा दुधामध्ये मुरलेला रवा घातला आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा या तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तर खरपूस असं आपल्याला ह्या दुधासोबतच हा रवा तुपामध्ये छान भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम मी अगदी लो ठेवली आहे आणि सहा ते सात मिनटं आपल्याला हा रवा छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा रवा बघा तुम्हाला किती अगदी ओला ओला दिसत होता, पण जसा जसा आपण हा रवा तुपामध्ये भाजत जाऊ तसा तसा अगदी मोकळा होतो आणि याचा प्रत्येक कण आणि कण दाना दाना अगदी मोकळा होतो. तर बघा मी सहा ते सात मिनटं अगदी मस्त लो फ्लेमवरती हा रवा छान भाजून घेतला आहे. याचा प्रत्येक कण आणि कण अगदी मोकळा झालेला आहे.
आता आपला बघा पाक तयार झालेला आहे, कारण साखर अगदी व्यवस्थित या पाकामध्ये विरघळली गेली आहे. तर हे पाक म्हणजे शुगर सिरप मी यामध्ये घालते आहे. तर आपल्याला संपूर्ण सिरप इथे घालायचं आहे आणि एकदा ढवळून घेतलं. आता यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घातले, किंचितसं मीठ घातलं आणि एक चमचा वेलची पूड घातली आणि हे सगळं एकदा परत मिक्स करून घेते आणि आता इथे झाकून ठेवते आहे. तर फक्त दोन मिनिटांसाठी मी झाकून ठेवते. तर दोन मिनिट झालेले आहे, छान वाफ आलेली आहे, अगदी मस्त असा चविष्ट हा शिरा तयार झाला. तर तुपामध्ये रवा भाजण्यापेक्षा असा दुधामध्ये रवा मुरवून ठेवा, म्हणजे हा अशा प्रकारे केलेला शिरा खायला खूप छान लागतो, कारण याचा प्रत्येक दाना दाना अगदी वेगळा होतो आणि कमीत कमी तुपामध्ये हा अगदी मस्त चवीचा शिरा तयार होतो. तर थंडीच्या दिवसामध्ये असा हा अगदी कमी तुपात भाजलेला अगदी मस्त चवीचा शिरा नक्की ट्राय करा, कारण हा शिरा खरंच सांगते नेहमीच्या शिऱ्यापेक्षा खायला खूप वेगळा आणि अगदी मस्त लागतो. तर एकदा नक्की याप्रमाणे हा शिरा थंडीच्या दिवसामध्ये नक्की करून पहा. तर तुम्ही हा शिरा प्रसादाला सुद्धा नक्की ट्राय करू शकता, कारण हा शिरा अगदी झटपट देखील बनतो, कारण तुपामध्ये जेव्हा रवा भाजतो तेव्हा बराचसा वेळ देखील लागतो आणि तूप देखील भरपूर लागते. तर बघा कमीत कमी तुपामध्ये अगदी चविष्ट आणि खरपूस असा आपला हा नाश्त्यासाठी अगदी मस्त पदार्थ म्हणजे रव्याचा शिरा तयार झाला आहे. तर नक्की एकदा तरी याप्रमाणे करून पहा, कारण हा शिरा नेहमीच्या शिऱ्यापेक्षा अगदी चवीला अप्रतिम लागतो. तेव्हा हा प्रकार नक्की ट्राय करा आणि हा देखील प्रकार कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर थंडीसाठी आपला हा दुसरा नाश्त्याचा प्रकार तयार झाला आहे, तर नक्की हा प्रकार ट्राय करा. तर आता इथे मी तिसऱ्या प्रकारासाठी मुर घेते आहे. तर इथे मी दोन बाउल मुरमुरे घेतले आणि आता आपल्याला हे मुरमुरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर फक्त मी एका पाण्याने हे मुरमुरे स्वच्छ धुवून घेते आहे आणि आपल्याला हे मुरमुरे एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहे. त्यामुळे मग या मुरमुऱ्यामधलं सगळं पाणी खाली नितळेल आणि आपले मुरमुरे देखील व्यवस्थित मुरेल. तर बघा मी सगळे मुरमुरे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि चाळणीवरती काढून घेते आहे, म्हणजे आपलं जे मुरमुऱ्यातलं ते खाली निथळेल आणि मुरमुरे देखील व्यवस्थित मुरल्या जाईल. तर आता मुरमुरे मी साईडला ठेवते आहे. तर कढईमध्ये आता तेल घालते. तर एक चमचा तेल घातलं आणि त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. आता अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं मोहरी तडतडली की एक मोठा कांदा मी यामध्ये चिरून घातला. सोबतच दोन हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्यासुद्धा कट करून घातल्या आणि सहा ते सात कढीपत्त्याची पाने कट करून घातले. आता यामध्ये थोडेसे मी शेंगदाणे घातले आहे आणि कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेमवरती मी सगळं छान परतून घेते. आता यामध्ये पाव चमचा मी हिंग घातला.
आणि मीडियम फ्लेममध्ये हे सगळं छान परतून घेतलं. तर बघा आपला कांदा छान सॉफ्ट होत आलेला आहे. आता यामध्ये मी एक बटाटा बघा अशा पातळ काप करून यामध्ये घातला आणि हा बटाटा देखील छान परतून घेते. तर बघा आपला बटाटा देखील कांद्यासोबत छान परतून झालेला आहे, कारण बटाटा व्यवस्थित कट होतो आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि ही सुद्धा मी परतून घेते आहे. आता जी मुरमुरे मी साईडला ठेवले होते ते मुरमुरे इथे घालते. तर संपूर्ण मुरमुरे यामध्ये घालून घेते आहे. तर तुम्ही इथे हवं तर लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं मी अगदी लो फ्लेमवरती व्यवस्थित एकजीव करून घेते. तर सगळं खाली वरती छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी लो फ्लेमवरतीच आपल्याला हे संपूर्ण प्रोसिजर करायची आहे. तर सगळं व्यवस्थित मी फिरवून घेतलं आहे. वरती निंबाचा रस घातला, तर अर्ध्या निंबाचा रस मी इथे घालते आहे आणि सोबतच थोडीशी साखर घातली आणि चवीनुसार यामध्ये अर्धा चमच मीठ घातलं आणि हे सगळं परत एकदा फिरवून घेते. तर बघा सगळं छान एकदा व्यवस्थित फिरवून घेतलं आणि इथे झाकून ठेवते. तर लो फ्लेमवरती फक्त एक मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे. एक मिनिटानंतर अगदी मस्त दणदणीत याला वाफ आलेली आहे आणि अगदी झटपट असा आपला हा मुरमुऱ्यांचा सुशीला हा पदार्थ तयार झाला आहे. तर नक्की याप्रमाणे हा मुरमुऱ्यांचा सुशीला हा प्रकार करून पहा, कारण चवीला अतिशय छान असा हा प्रकार लागतो आणि अगदी थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असा हा मुरमुऱ्यांपासून सुशीला झटपट देखील होतो. तेव्हा नक्की हा प्रकार ट्राय करा, कारण आपण मुरमुऱ्यांपासून नेहमी चिवडा करतो किंवा ओली भेळ करत असाल तर असा हा झटपट होणारा मुरमुऱ्यांचा हा सुशीला नक्की ट्राय करा, कारण हा अगदी वेगळा प्रकार चवीला अतिशय छान लागतो. तेव्हा एकदा ट्राय जरूर करा. तर आता इथे चौथ्या प्रकारासाठी मी पालक घेतले. तर एक जुडी मी इथे पालक घेतले आहे आणि ही पालक मी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घातलं, सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर भरपूर घातली. अगदी थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतली. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घातलं आणि यासोबतच यामध्ये बेसनसुद्धा घातलेलं आहे. तर जितकं यामध्ये हे पीठ बसेल त्यानुसार घालायचं. आता चवीनुसार अर्धा चमच मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली, एक चमचा लाल तिखट घातलं आणि सोबतच एक चमचा मी इथे ओवा क्रश करून घालते आहे. आता यामध्ये मी साय घातले, तर जी विरजण आपण लावतो तीच साय मी एक चमच यामध्ये घातलं आणि सगळं व्यवस्थित आता इथे मी मिक्स करून घेतले. तर पाणी न घालता सुरुवातीलाच असं मी हे मिक्स करून घेते. आता अगदी थोडंसं मिक्सरला जे बॅटर लागलं होतं, पेस्ट लागली होती, त्यातच पाणी घातलं आणि हे सुद्धा मिक्स करून घेतलं. तर बघा सगळं व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलं. सोबतच इथे मी दोन चमचे तीळ देखील घातले होते, तर ती क्लिप इथे मिक्स झाली. आता इथे मी वरती तेल लावून घेतलं आणि परत एकदा मळून घेते आहे. तर यामध्ये तीळ जरूर घालायचे, त्यामुळे मग खाताना हा आपला पराठा अगदी छान लागेल. तर यातला छोटासा गोळा घेतला. आता कोरडी कणिक लावून मी याचा पराठा लाटून घेते. तर बघा हा आपला पालकचा पराठा लाटून झालेला आहे. तर आता मी हा पराठा तव्यावरती भाजून घेते आहे. वरती थोडंसं तेल लावलं आणि दोन्ही साईडने अगदी खरपूस असा आपला हा पालकचा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा एक साईडने भाजतोय तोपर्यंत मी दुसरा पराठा देखील याचप्रमाणे कोरडी कणिक लावून भाजून घेत व लाटून घेते. तर बघा हा पराठा देखील छान लाटून झालेला आहे आणि आपला पालकच्या पहिल्या पराठ्याची पहिली साईड भाजून झाली आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा वरती अगदी थोडंसं तेल घातलं आणि ह्या साईडने सुद्धा हा पराठा लाटून घेते, भाजून घेते. तर बघा अगदी मस्त असा आपला हा पौष्टिक आणि थंडीच्या दिवसात अगदी परफेक्ट असा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे पालकचा पराठा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेतला. आता दुसरा देखील पराठा याचप्रमाणे भाजून घेते. थोडंसं तेल लावून पराठा भाजून घेतला. दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी थोडंसं तेल लावून हा पराठा देखील खरपूस असा भाजून घेते. तर हिवाळ्याच्या दि दिवसामध्ये पालक देखील भरपूर प्रमाणात मिळते आणि अगदी फ्रेश ताजी मिळते, तेव्हा असा हा पालकचा पराठा याप्रमाणे नक्की करून पहा, कारण यामध्ये मी जी साय वापरली आहे वजनाची त्यामुळे हा पराठा अगदी सॉफ्ट होतो आणि चवीला देखील प्रमाणे केल्यामुळे अगदी मस्त चवीला लागतो. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमध्ये आजचेही तुम्हाला दाखवलेले सगळे पदार्थ एकदा ट्राय करा. सकाळच्या गडबडीत अगदी झटपट होते आणि चवीला देखील छान लागतात. शिवाय थंडीच्या दिवसात असे पदार्थ पौष्टिक देखील आहेत, तेव्हा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल.